मुंबईतल्या वाढत्या धोक्याकडे मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांनी लक्ष वेधलेलं आहे. मुंबईत म्यानमारमधील रोहिंग्या आणि बांगलादेशींची संख्या प्रचंड वाढती आहे, याबाबतचा अहवाल प्रसिद्ध झाल्याचं Raj Thackeray यांनी सांगितलंय. मुंबईमधील सध्याचं रोहिंग्या आणि बांगलादेशींच्या घुसखोरींचं प्रमाण पाहता येत्या 10 वर्षात मुंबईत हे घुसखोर 50% अधिक होतील असा इशारा देखील त्यांनी दिलाय. चांदिवलीमधल्या सभेत Raj Thackeray यांनी या गंभीर मुद्द्याकडे लक्ष वेधलेलं आहे. सातत्यानं परप्रांतीय लोंढ्यांवर आवाज उठवणाऱ्या Raj ठाकरेंनी घुसखोरीच्या या वाढत्या धोक्यावर देखील आता आवाज उठवलेला आहे.
म्हणजे आज एक रिपोर्ट आलाय, त्या रिपोर्टमध्ये म्हणजे मला असं वाटतं की या मुंबईमधल्या प्रत्येक हिंदूंनी हा रिपोर्ट नीट वाचला पाहिजे, नीट लक्षात ठेवला पाहिजे की हा रिपोर्ट काय आहे. अत्यंत गंभीर रिपोर्ट आहे. आणि त्याच्यात त्यांनी असं दिलेलं आहे की मुंबईमध्ये बांगलादेशियांचं आणि म्यानमारमधनं आलेल्या रोहिंग्यांचं इतकं प्रमाण वाढतंय, इतकी लोक आतमध्ये येत आहेत आणि इतकं प्रमाण वाढतंय की पुढच्या 10 वर्षात मुंबईमध्ये हिंदूंचा टक्का हा 50% खाली येईल. आणि हे सगळे नसीम खान बिसीम खान वाले आहेत ना, हे त्यांना पाठिंबा देतील, त्यांना कुरवाळतील, तुम्हाला नाही कुरवाळणार.
Zee 24 taas.